घरगुती गाय पहिलारू खात्रीशीर येत्या 8 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. दोन दाती, बाई माणसाच्या हातावर आहे. गरीब आहे एकदम गाय, दोन दात, घरगुती खात्रीशीर आहे. समोरासमोर या, यावर होईल बरं का पाहून. लवकरात लवकर या, 100% यावर होईल. दे बांधून. एकदम गरीब आहे, बाई माणसाच्या हातावर आहे, गरीब आहे, कुठल्याच प्रकारची खोड नाही, एकदम गरीब आहे, एकदम चारच सड आहे. बस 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 बस. समोरासमोर या, गाईचं यावर 100% होईल. चल ग. 18 17 18 चालेल पहिला रूल वासरी. हो, लय गरीब आहे, काहीच मारीत नाही, काही नाही, घरगुती खात्रीशीर आहे बरं का. हिच्या आईनं गण 24-25 लिटर दूध दिलेलं आहे. पण समोरासमोर यावर 100% होईल. लवकरात लवकर या. ज्यांच्या ग्रुप असेल त्यांनी 10 जणांना दाखवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. चल ग. या लवकरात लवकर या, 100% यावर होईल. नाराज करणार नाही आम्ही, द्यायचीच आहे आम्हाला. घरगुती खात्रीशीर आहे बरं का, सगळा खोडी नडीला बांधायला राहू.